श्री स्वामी समर्थ आपण लहानपणापासूनच आंघोळ हे सर्वजण करत असतो पण आपल्या सर्वांच्या हे लक्षात येत नाही की आपण चुकीच्या पद्धतीने आंघोळ किंवा चुकीच्या पद्धतीने आपण जर काही सवयी आपल्यामध्ये अंगीकारल्या तर याचा वाईट प्रभाव आपल्या आयुष्यावरती देखील पडू शकतो अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्षही देत नाही पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या काही चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकता नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीचीही हानी होते स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर देवी लक्ष्मी ही त्या व्यक्तीवर कोपू शकते त्यामुळे तुमच्या कुंडलीतील धनहानी होण्याची शक्यता असते तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते आंघोळ करणं हा तर प्रत्येकाच्या रोजच्या रुटीनचा एक भाग असतो प्रत्येकजण आंघोळ करतच असतो आंघोळ केल्यानंतर व्यक्तीला फ्रेश वाटतं ताजं तवानं वाटतं व्यक्ती तापटीप आणि फ्रेश दिसतो सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणतेही काम करावं असं म्हटलं जातं यातूनच आपल्याला मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळत असते आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूपच कमी लोकांना माहीत असते त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्या हे आवश्यक आहे जर तुम्ही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणामही तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि सुखसमृद्धी संपत्ती याची हानी होते म्हणूनच आंघोळ केल्यानंतर आपल्या हातून कळत नकळत अशा काही चुका घडत असतात अशा चुका लवकरच बंद करा वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले जाते या अशा चुकांकडे दुर्लक्ष केल्याने आरोग्य आणि पैशासाठी अशा चुका हानिकारक ठरू शकतात आज आपण या व्हिडिओमध्ये आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करू नये याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत त्यापूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सर्वांनी श्रीस्वामी समर्थ लिहायला विसरू नका बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊया बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष निर्माण होतो वास्तुशास्त्रामध्ये केवळ घराच्या दिशांचेच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्याशी संबंधित गोष्टीचाही उल्लेख केलेला आहे आंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे आंघोळ केल्यानंतर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते एवढंच नाही तर आपल्यापैकी काही जण आहेत जे आंघोळ करताना इतरही खूप चुका करत असतात बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये तसेच सोडतात आणि बाहेर पडतात ही सवय तुम्हाला गरीब करू शकते बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा त्यामध्ये पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या अशा खराब पाणी साचल्यामुळे त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या निगेटिव्हिटीमुळे घरात आजारपण गरिबी वादविवाद होत राहतात व या सर्व कारणामुळे माणसाची प्रगती खुंटते तुमच्या या सवयीमुळे राहू हो, आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव या लोकांवर होतो जे लोक स्वच्छ राहत नाहीत अशा लोकांना शनीच्याही कोपाचा सामना करण्याची वेळ येते एकाच वेळेस स्नानगृहात घानेरडे पाणी सोडल्यास भगवान वरून देवही कोपतात तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ लागतात आपला ग्रह चांगला राहण्यासाठी टॉयलेट व बाथरूम बुधवारच्या व रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे असे केल्याने आपला ग्रह चांगला राहतो आणि आपली आडलेली सर्व कामं होऊ लागतात तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे काही लोकांना वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर जे तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात तुम्हालाही अशी सवय असेल तर सुधारा कारण असं केल्याने शनिदेव आणि मंगळ ग्रह क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात आपल्या घरात असे करून नकारात्मक ऊर्जा देखील वाढते ग्रहांच्या अशुप्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होतात काम पूर्ण होत नाही आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही अनेक संघर्षांना सामोरे जावं लागू शकतं बाथरूममध्ये बादली नेहमी अशी ठेवा काही लोकांना अशी सवय असते की आंघोळीनंतर उरलेलं पाणी बादलीत असेच टाकून बाहेर पडतात पण ही चूक सुधारा बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा बादली रिकामी ठेवायची असेल तर ती उलटी ठेवा रिकामी बादली सरळ ठेवली तर त्याच्यामध्ये नकारात्मक शक्ती साचून राहते बाथरूममध्ये बादली रिकामी ठेवल्याने धनहानी होते व खूप पैसे दवाखान्यात वाया जातात घरातील माणसे एका पाटो पाट आजारी पडू लागतात तुमच्या घरामध्ये या सर्व कारणांमुळे गरिबी यायला वेळ लागत नाही जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो जर आंघोळ करताना चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा त्या पायावर पाणी टाकू नका असं केल्याने धनहानी होते कारण हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व आहे स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये आंघोळ करून आल्यानंतर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये मुलींनी व माता भगिनींनी आंघोळ केल्यानंतर लगेच सिंदूर लावतात पण असं करू नये कारण असं मानलं जातं की या चुकांमुळे पतीचे आयुष्य कमी होते किंवा मंगसातून पाणी टिपकत असताना देखील भांगामध्ये सिंदूर भरू नये कारण त्या टिपक्यांबरोबर भरलेला सिंदूर खाली पडतो आणि अपमान होतो आंघोळीनंतर लगेच नखे कापू नये नखे दर मंगळवारीच कापावीत यामुळे लक्ष्मी प्राप्तीचे योग बनतात असे करणे शुभ मानले जाते परंतु आंघोळ केल्यानंतर लगेच नखे कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते यामुळे आपला बुधग्रह खराब होतो बाथरूममध्ये ओले कपडे तसेच सोडू नका आंघोळ झाल्यानंतर बऱ्याच स्त्रिया कपडे धुण्याचा कंटाळा करतात आणि मग असे ओले कपडे खूप वेळासाठी बाथरूममध्ये पडून राहतात ही सवय पूर्णपणे बंद करा असं केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात तुमच्या राशीचा सूर्यग्रह कमजोर होतो मग तुमच्या जीवनात आनंद वैभव प्राणप्रतिष्ठा याचा अभाव निर्माण होतो बाथरूम उघडे ठेवू नका याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते अस्वच्छ पाण्यामुळे जंतू संसर्ग होण्याची शक्यता वाढते परिणामी घरात आजारपण येते व नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या स्थितीवर विपिरात परिणाम होऊ शकतो आंघोळीचा योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवावेत नंतर डोके ओले करण्यापूर्वी हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे उच्च रक्तदाब उच्च कोलेस्टरॉल आणि मायग्रेन असलेल्यांसाठी हीच पद्धत विशेषतः महत्वाची आहे कारण अयोग्य आंघोळीमुळे स्ट्रोकचा धोका सुद्धा वाढू शकतो प्रत्येक व्यक्तीने दिवसातून कमीत कमी दोन वेळा तरी आंघोळ करायला हवी जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी असाल तर दोनदा आंघोळ नक्कीच करावी अशी सवय लावा यामुळे शरीर आणि मन दोन्ही आपली योग शक्ती वाढते जर एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीच्या दोन आठवड्यात आंघोळीच्या पाण्यात एक चमचा निलगिरीचे तेल घालून या पाण्याने आंघोळ करा यामुळे सर्दीचा त्रास कमी होईल आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घातल्याने शरीरातील हीट डोक्यापर्यंत पोहोचते सगळ्यात आधी डोक्यावरून थंड पाणी घेऊ शकता मात्र गरम पाणी घेऊ नये ज्यामुळे शरीराची हीट डोक्यावर येणार नाही थंड पाण्याने आंघोळ नेहमी करावे असं शास्त्रामध्ये देखील म्हटलं जातं किंवा मग कोमट पाणी असावं अशा पाण्याचा वापर करावा ज्याचे तापमान रूम टेम्परेचरपेक्षा कमी आहे असं केल्याने रक्तवाहिन्या आणि आजूबाजूची जागा उघडली जाते मात्र जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्याने असे होत नाही म्हणून नेहमी थंड किंवा कोमट पाण्याने अंघोळ करायला हवी विवस्त्र अंघोळ करण्यास शास्त्रामध्ये निषिद्ध आहे विवस्त्रपणे आंघोळ करणाऱ्याला शास्त्रात काय म्हटलं आहे त्यावेळी श्रीकृष्णाने एका घटनेची आठवण करून देत म्हटलं जातं की गोपिका नदीवर विवस्त्र अंघोळ करत होत्या त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केलं पाहिजे असं केल्याने आपण जलदेवता वरुण यांचा अपमान करतो त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील विवस्त्र होऊन आंघोळ करू नये यामुळे नकारात्मक शक्ती लवकर शरीरामध्ये प्रवेश करते जर तुम्ही विवस्त्र अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते तुमची मानसिकता खालावते व नकारात्मक होऊ शकते म्हणून नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्याशिवाय आंघोळ केली तर ते तुमच्यासाठी चांगले राहत नाही पितृदोष होऊ शकतो गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजे मृतपूर्व तुमच्या आजूबाजूला असतात जर तुम्ही विवस्त्र स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागतो असं स्नान केल्याने आपल्याला पितरांचे समाधान मिळत नाही त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारत असतात म्हणून त्यांना समाधान मिळते विना वस्त्र स्नान केल्याने पितरांचा कोप होतो म्हणून मनुष्याचे तेज बल धन आणि सुख नष्ट होते म्हणूनच कधीही विवस्त्र आंघोळ करू नये पद्यपुराणानुसार आंघोळीचे पाणी पित्रांना जाते आणि विवस्त्र स्नान करणे म्हणजे पित्रांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे मानले जाते माता लक्ष्मी क्रोधित होते शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी विवस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते त्यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता असते तुमच्या आर्थिक स्थिती बिघडू शकते त्यामुळे आंघोळ करताना या गोष्टीची काळजी नक्की घ्या असे हे साधे सोपे अशा सवयी आहेत ज्या आपल्या लक्षात येत नाहीत कळत नकळत आपण काही चुका करून जातो आणि मग त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो आपल्या आर्थिक स्थितीवर होतो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करू नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त